आपल्यासोबत शिवसेना आमदार संजय गायकवाड आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, एकीकडे आपण पाहतोय विधान परिषदेची निवडणूक ही लोकसभा, राज्यसभा, विधानसभेप्रमाणे अटीतटीची होताना पाहायला मिळते. जागा आहेत एकूण अकरा, उमेदवार आहेत बारा. काय वाटतं, काय कसं असेल मतांचं गणित यामध्ये?
नाही, याच्यामध्ये आमच्याकडे मतांचा कोठा महायुतीकडे परफेक्ट आहे. आमचे शिवसेना म्हणून दोन आमदार जाणार, दादांचे राष्ट्रवादीकडे दोन उमेदवार तिकडे विजयी होतील आणि भारतीय जनता पक्ष पाच. आम्ही नऊ जागा तर आमच्या शंभर टक्के जाणार आहेत. परंतु त्रेसष्ट किंवा एकोणसत्तर असं गणित असलेल्या महाविकास आघाडीकडं तीन जर उमेदवार आले तर निश्चित त्याच्यामध्ये एकाला कोणाला तरी फटका त्या ठिकाणी बसणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा एक उमेदवार पडेल आणि आमचे सगळे क्लिअर होतील.
तुमचा तुमच्यासोबत असलेले मित्रपक्ष यांचं मतदान कसं असेल, काय काय वाटतं असं?
आमचे मित्रपक्ष, आमचे महायुती ही एवढी भक्कम आहे, आमच्यामध्ये एकाही मताचं इकडे तिकडे काही होणार नाही, ही शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
महाविकास आघाडीकडून मिलिंद नार्वेकर हे विधान परिषदेच्या रिंगणात आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जयंत पाटील आहेत. त्यामुळे नेमकं तीन जागा आहेत आणि त्यामुळे कोणता उमेदवार कोणासाठी आलेला आहे, कोणाला पाडण्यासाठी आलेला आहे का, काय गणित वाटतं?
आता खरं तर असं व्हायला नको होतं, कारण उबाठाकडे पण सोळाच मतं आहेत, जयंत पाटलाकडे पण मतांचा कोठा कमीच आहे आणि त्यात आणखी तिसरा उमेदवार आला, याचा फटका निश्चित कोणाला तरी बसणारच आहे. कारण आपण पाहिलं की मागच्या वेळेला महाविकास आघाडीची दहा अकरा आमदार फुटले होते. आता जर तसं काही झालं तर पुन्हा पुन्हा त्यांना अडचण होणार आहे.
एकीकडे तुम्ही एकीकडे तुम्ही म्हणतात की महायुतीचे सर्व उमेदवार आमचे विजयी होतील, जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ज्या खासदारांचं तिकीट कापलं होतं त्यांना आता विधान परिषदेला तिकीट देण्यात आलेलं आहे, मात्र संजय राऊत म्हणतात की आमच्या तिन्ही जागा निवडून येतील.
त्यांच्याकडे माणसं कुठं आहेत? आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा उठाव त्याच्या निवडणुकीच्या आधी झाला असता तर संजय राऊतच कुठं जेव्हा तुम्हाला आमदार खासदार दिसले असते.
तुमच्या कॉन्फिडन्सबाबत काय सांगाल?
शंभर टक्के आमची आमच्या नऊ जागावर कॉन्फिडन्स आहोत.
नाही नाही आणखी एक शब्द आहे, आणखी एक प्रश्न असा आहे की लेक लाडकी योजना, माझी लाडकी बहीण ही खरं तर समस्त राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली आहे. मात्र मुसलमानांतील आपण पाहतोय की दोन मुलींपेक्षा तिसऱ्या मुलीला देऊ नये असं मनसेच्या नेत्यांकडून वक्तव्य समोर येत आहे. कसं पाहता त्या साहेब?
बघा, आता ॲक्च्युली ही वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत योजना लागू आहे आणि हमदो हमाराचा कायदा मला वाटते त्याला दहा वीस वर्ष होऊन राहिलेली आहेत, त्याच्यामुळे ते पुढच्या लोकांना लागू होणार नाही आणि अजूनही त्याचा मसुदा करणं तयार चालू आहे की त्यात काय बदल केले पाहिजे, काय नाही केले पाहिजे. पण एक गोष्ट नक्कीच खरी आहे की कोण्या एका जातीकरता राज्यात कायदा असू शकत नाही, कोण्या एका जातीकरता बंधनं असू शकत नाही. बंधनं येतील तर ती सर्वांना येतील, सारखी येतील. त्याच्यामुळे जातीवाद भेदभावाची मागणीच करणं मुळात चुकीचे आहे.
तुम्ही सर्व शिवसैनिक आमदार म्हणून याबाबत काही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार?
त्याच्यावर चर्चा रोज चालू आहे, सभागृहातही चालू आहे, मुख्यमंत्री महोदयांसोबत पण चालू आहे आणि त्याचा मसुदा तयार करण्याचा चालू आहे. त्याच्यामध्ये जेवढे काही लोकांना असतील ते काढायचा प्रयत्न शंभर टक्के चालू आहे.
कारण जातीवादीमुळे कुठेतरी लोकसभेमध्ये फटका बसला होता. आताची वक्तव्य समोर येतात, याचा महायुतीतील असलेल्या प्रमुख म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपला कुठे विधानसभेला फटका बसेल असं वाटतं?
नाही नाही, जातीवाद हा खूप विषारी आहे आणि त्याने समाज हा विकलांग होऊन जातो, हे महाजिजाऊंचे शब्द आहेत. त्याच्यामुळे शिवरायांनी कधी जातवाद केले नाही, तर शिवरायांचा विचाराचं सरकार हे अजिबात करणार नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते शिवसेना आमदार संजय गायकवाड आणि आपण पाहतो एकंदरीत विधान परिषदेच्या निवडणुकांसह माझी लाडकी बहीण या सरकारी योजनेवरती त्यांनी भाष्य केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.